अमेनी गावच्या विकासासाठी नेहमीच महिलांचे योगदान मोठे आहे. आज रक्षाबंधना दिवशी पर्यावरणाचा संदेश देत माहेरची साडी भेट देऊन महिलांचा येथे सन्मान करणे हे माझ्यासाठी भाग्याचे असल्याचे प्रतिपादन अरविंद माने यांनी केले. येथील महिलांनी आज रक्षाबंधना दिवशी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत झाडांना राखी बांधली. महाराष्ट्र राज्य माथाडी आणि गुमास्ता जनरल कामगार संघटनेचे उपाध्यक्ष अरविंद माने यांनी चारशे महिलांना साडी वाटप केले.
आज खऱ्या अर्थानं अमेनीमध्ये जो बदल घडवला आतापर्यंतचा तो पूर्ण शंभर टक्के सिंहाचा वाटा हा महिलांचाच आहे. कोणत्याही विरोधाला न जुमानता ते मोठ्या ताकदीने पाठीशी उभा राहतात. कुठला कुठलंही संकट असू दे त्या पुढे असतायत आणि आम्हाला मदत करत असतात वेळोवेळी. त्याबद्दल त्यांचे मानावे तितके आभार थोडेच आहेत आणि असेच कार्यक्रम वेळोवेळी आम्ही इथून पुढे सुद्धा घेत राहणार.
हां, माननीय श्री अरविंददादा माने साहेब यांचे सामाजिक कार्यात अतिशय चांगल्या प्रकारचे योगदान असते. गाव माझा मी गावाचा असे त्यांनी अनेक कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत. हळदी कुंकू तसेच रक्षाबंधन. त्यांनी रक्षाबंधन या कार्यक्रमाच्या निमित्त माहेरची साडी हे हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे.
यावेळी सरपंच सुनंदा माने, उपसरपंच सुरेश मोहिते, सदस्य सुरेखा नायकवडी, गीता पवार, संतोष माने, अमित नायकवडी, बाबाजी कदम, मंगल कदम, युवराज पाटील, वैष्णवी पाटील आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.